जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील अनवा गावात महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे यांना लोखंडी सळई गरम करून अमानुष चटके देण्यात आले. अनवा गावातील अमानुष मारहाण प्रकरणातील एका आरोपीला पोलिसांनी अटक देखील केले. मात्र आरोपीचा भाऊ नवनाथ दौडकडून फोनवरून पैशाचं आमिष दाखवल्या जात असल्याचा आरोप पीडित कैलास बोराडे यांनी केला आहे. तक्रार मागे घे, तुझ्या मुलाचं शिक्षण मोफत करतो, 1.5 ते 2 लाख रुपये देतो असा दबाव टाकत असल्याचा आरोप देखील पीडित कैलास बोराडे यांनी केला आहे. माझ्या कुटुंबावर हल्ला होऊ शकतो, कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्याची मागणी करीत मला न्याय मिळाला पाहिजे असं देखील कैलास बोराडे यांनी म्हटलंय. नवनाथ दौड यांना अटक न झाल्यास येत्या 10 तारखेला जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचं देखील ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी म्हटलंय.
सर, महाशिवरात्रीच्या दिवशी काही घटना घडली मग आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत, काय प्रकार आहे, काय सांगाल?
मी API Santosh Mane, police station Parad येथे ॲज अ प्रभारी कार्यरत असून दिनांक 27/2/2025 रोजी फिर्यादी नामे कैलास गोविंदा बोराडे, वय 36 वर्ष, राहणार आरवा, तालुका भोकरदन हे पोलीस स्टेशनला हजर आले. त्यांना पाठीवर तसेच पोटावर, मानेला तसेच पायावर गंभीर तऱ्हेने जाळून मारलं होतं. त्यांना सदर दवाखान्यात रुजू करून त्यांची ट्रीटमेंट करून त्यांची फिर्याद घेतली असता त्यांच्या फिर्यादीमध्ये ते दिनांक 26/2/2025 रोजी दर्शनासाठी कोदेश मंदिर अनवा शिवारातील मंदिरात गेले होते, महादेवाच्या मंदिरात गेले होते. तिथं त्यांचा वाद झाला. तेथील सुदाम भागवत दौड हा होता व त्यांनी जुन्या कारणाच्या भांडणावरनं त्याचा भाऊ नवनाथ सुदाम दौड या झालेल्या भांडणावरनं तसेच त्याच्या सांगण्यावरनं त्यांनी तिथं चालू असलेल्या भट्ट्यातील रॉड टाकून जळजळत्या रॉडनी पायावर, मानेवर तसेच पोटावर लाल भट्टीतल्या जळते लाल म्हणून जीवन ठार मारण्याचा प्रयत्न केला. याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा नंबर 40/2025, कलम 109(1), कलम 49, कलम 115(2), कलम 351(2) आणि 351(3) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्यात आरोपी नामे नवनाथ सुदाम दोड व त्याचा भाऊ सोनू उर्फ भागवत सुदाम दोड या दोघांवर गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्यातील घटनास्थळी हजर असलेला आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौड याला दिनांक 1/1/3/2000 25 रोजी अटक करण्यात आलं असून त्याला न्यायालयात हजर करून 5 दिवसाचा PCR न्यायालयात दिलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. तसेच आरोपी क्रमांक 2 यांच्या आम्ही व मान्य पोलीस अधीक्षक यांच्या रवानगीखाली LCB आमची टीम सदर आरोपी क्रमांक 2 याचा शोध घेत आहे. तात्काळ दुसऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, तो जो संशयित 2 नंबरचा आरोपी आहे, ते एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करतायत की मी गुन्हेगार आहे, नाही बुवा बेगुन्हेगार आहे, मला फसवल्या जात आहे.
आमच्यात मिळालेल्या तपासपर्यंत आता फिर्यादीने दिलेल्या बयानानुसार, दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी क्रमांक जो 1 आहे नवनाथ सुदाम दोड याचा आणि फिर्यादीचं भांडण झालं होतं आणि त्याच्याच सांगण्यावरनं मला मारहाण झाली असं स्टेटमेंट दिल्याने सदरचा गुन्हा नोंद आहे आणि याबाबत पुढील तपास सुरू आहे. सदर आरोपीचा काय रोल आहे, त्यांनी CDR SDR काढून फोन झालेत का किंवा इतर कोणत्या संपर्काद्वारे त्यांनी ह्या गुन्ह्यास प्रेरणा दिली आहे का, याबाबत तपास सुरू असून पुढील तपास करून सदर कारवाई केली जाईल.
दादा, मला सांगा की शिवरात्रीच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं?
नेमकं म्हणजे मी दर्शनाला गेलतो दादा तिथं.
कुठं?
आमच्या मंदिरावर, तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे, जागरूक महादेव मंदिर चौफुलीवर. मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो, तिथून आलो पालखीतून. मी म्हटलं आपण दर्शन दर्शनाला जाऊ म्हटलं आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू.
डोळे उघडे करा.
तिथे मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून दिली त्यांना. मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं, आपण जत्रा बित्रातून जाऊन येऊ तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या, संध्याकाळी येऊ म्हटलं. मी संध्याकाळी गेलो मी तिथं.
किती वाजता गेले?
मी 9 9:30 वाजले असेल दादा मला तिथून यात्रेतून यायला पालखीतून. ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदीपाशी. नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला. त्यामुळे आतमध्ये जायची गरज नाही तुला मादरचोदा, असं तसं बोलला ते मला. त्यांना पहिले सगळ्या त्या रॉड त्या उल्लंघनात टाकून ठेवल्या, जिथं साबुदाणा ते बनवलं आम्ही तिथं ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना. मग मला माहित तू मादरचोद लय भरपळ करतो, तुला दाखवतो मी काय तर. तुला माहित नाही आम्ही कोण आहे आमची, तुला माहित नाही, तुला किती वेळेस तुला माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का? तुला माहित नाही आम्ही दोघं आम्ही काही बी करू शकतो. मी सुदाम दौड, आपलं सोनू सुदाम दौड आहे, ओळखत नाही का? नवाजचा भाऊ आहे म्हणे मी. मी काही बी करू शकतो, हे तुला माहित नाही का म्हणे. हे सगळे माझ्या अंडरमध्ये, हे सगळे मला मंदिर माझ्या अंडरमध्ये आहे, तू काही नाही करू शकत. म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा? नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं नाही दादा त्याने त्याने बळजबरी ओढत नेलं बाजूला मला.
वळत नेलं, मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्यांनी जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी हिमतीने बोलायची आता हिंमत होते मग, पण मी म्हणलं, मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं हे प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो, त्याला घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला जेसीबी मध्ये खाली काढून टाकतो म्हणे तुला, तुम्ही केले दादागिरी का, तुम्ही दादागिरी करतो का माझ्यावर? म्हणलं भाऊ मी दादागिरी करणार, मी गरीब आहे.
कोण तुम्हाला म्हटलं होतं की जेसीबी खाली काढतो?
सोनू दौड, नवनाथ, ते नवनाथ दौड बी होता, तो म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे मी नवनाथ.
नवनाथ दौडनं तुम्हाला काय म्हटलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस त्याला फोनवर सांगितलं तर त्याला दाखवून दे म्हणे, जेसीबी खाली पाहून घे म्हणे मी तुला, मी त्या पाठीशी पुरा पुरे उभा आहे म्हणे, टाकून दे म्हणे त्याला जेसीबी खाली पाहून घे म्हणे. पण ते माझ्या छातीवर बसला, दोन तीन बुक्के मारले मला पहिले एक महिना दीड महिना अगोदर.
नाही, एक दीड महिना ज्यावेळेस तुम्हाला मारलं त्यावेळेस कोणी कोणी मारलं, कोण सोबत होते?
त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले आणि त्यांना गळ्याला लावल्यामुळे मला चक्कर सोन्याना या दौडना ते मला कस तरी म्हणजे एकदम भास झाल्या झालं, असे कसं तरी झालं, खाली पाडलं, मग चटकी दिली.
कोणी? हा.
मग चटकी दिल्या म्हणजे मला थोडंसं हे हे झालं मला. मग मी उठलो, त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कर, तुला काही करता येत नाही म्हणे, तुला मी जीव मारू शकतो म्हणे.
कोण?
सोनू सुद्धा दौड मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरेपूर, तू काय टोक पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो म्हणे, तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे, तू चिल्लर, तुझ्याकडे काय आहे म्हणे, तू पुरं इकून टिकून बी माझी बरोबरी करू शकत नाही. म्हणलं हाव का भाऊ, तू मोठा आहे म्हणलं, असं तर बोललो. पण ते ऐकायची नाही, ते लोक घाबरून गेले त्याला, ते लोक बाजूबाजूला हानगुन झाले. ते एकच म्हणाले नको रे बाळा, तू मारवाल त्याला. ते म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती आहे, त्याची मोठची जिरवतो, त्याला मारूनच टाकतो. ते मी पाहून घेईन, मा भाऊ पाहून घेईन, नवनाथ दौड मा भाऊ आहे, मी त्याला याला बी पाहून घेईन.
त्याच्यामध्ये नवनाथ ते दौड आहे ना, त्याचा पण हात आहे का मग तुमचं मारायला?
मग त्याचा हात आहे म्हणून तर याची हिंमत बळ इतकं भरपूर आहे, नाही ते नसताना याचं हे कुठे हिंमत लागणार आहे. त्याचा त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून तर जमतं ते, नाही मग कसं काय जमणार आहे त्याला.
तुमच्यासोबत जे लोक उभा होते त्यांनी तुम्हाला वाचवायचा प्रयत्नच नाही केला?
केलता त्यांनी दादा, पण ते ऐकत नव्हता. येऊ येऊ आहे ना, ह्यो ऐकत नव्हता. येऊ म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती आहे. यांना मला पाडलं, पायावर लाता, पाठीवर लाता मारल्या पहिले, मग ते काढलं त्यांनी, त्यांनी काढलं ते, त्यांनी मला मारलं. मग ते मला चटके दिले. खूप गंभीर गंभीर धक्के दिले, खूप त्रास झाला मला. पण ते महादेवानं मला वाचवलं.
त्या बिचाऱ्यानं मला इतकं बळ दिलं की खूप बळ दिलं. त्याच्याच भरोश्यावर मी त्याची सेवा करतो. मला त्याचं पुरेपूर हिमतीचं बळ त्यांनी फळ मला त्यांनी दिलं होतं.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमची?
माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे. मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं, नंतर पोलीस केस केलं होतं. माझ्या फोनवर खुद स्वतः फोन केला नवनाथ दौंडला, तुझ्या पोरं शिकवतो म्हणे 12ही लोक, तुला फुकट शिक्षण देतो, तुला काय लागलं ते देतो 1-1.5 लाख रुपये. म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही, मी माझ्या घरचा गरीब आहे म्हटलं.
तुम्ही म्हणजे तुम्ही तक्रार देऊ नका असं म्हणते का ते?
हो हो, तुला काय लागतं मी देतो म्हणे, तुला पैसे लागले पैसे सगळेच मी देतो म्हणे.
तुम्हाला फोन करतोय का तो?
हा, फोन केला त्यांनी मला दोन.
तुम्हाला पैसे आम्ही दाखवतो का?
हो हो, 1-1.5-2 लाख रुपये देतो म्हणे तुला, तू पोरं शिकवतो 12ही लोक, तू फक्त कंप्लेंट वापस घे.
काय म्हणे?
मी म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं, माझे माझे बंधू माझ्या संघ आहे म्हटलं, माझ्या बंधूने मला खूप साथ दिला म्हटलं, माझे समाज बांधव खूप, माझ्या समाज बांधवांना मला खूप साथ दिला.
मला एक सांगा की तुम्हाला आता नवनाथआबा वाघमारे आणि दीपक बोऱ्हाडे भेटीला आले, काय तुम्ही सांगा?
मला अभिमान वाटला त्यांचा, दीपक बोचा, नवनाथ बोचा या वाघमारे साहेबाचा मला अभिमान आहे. आखे साहेबांनी मला खूप मनोबल, त्यांनी पण खूप माझं मनोबल वाढवलं. आणि परत धनगर समाज गोपीचंद दादा पडळकर यांना पण मला फोन केला बरं का. माझ्या भाऊ विष्णू सावळे यांना, माझ्या भावांना फोन करून सांगितलं, धीर दिला त्याला पण. ते म्हणे तू ताण नको घेऊ, त्याला तू तुझं मनोबळ वाढवला लाव म्हणे. विष्णूंना मला खूप साथ दिला, विष्णूंना पण.
दीपक भाऊ काय म्हणले तुम्हाला?
दीपक भाऊ म्हणे मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यांनी विष्णू भाऊला सांगितलं, मी विष्णू भाऊ म्हणे आपल्या पाठीशी खूप मोठा हात आहे, ताण नको घेऊ दे तू, तुला मरू देत नाही म्हणे, तुला तुला मरू दिला असतं तुला देवता आहे त्या पाठीशी, पण आपले समाज बंधू दीपक भाऊ बोराडे यांनी आम्हाला खूप पाठबळ दिलं, खूप म्हणजे इतकं दिलं ना की सांगता शब्दामध्ये तर आपल्याला समजत इतकं काही, आपण काही शेतकरी लोक आहे, मला काही इतकं समजत नाही, बोलता येत नाही, पण त्यांचा मला पाठबळ खूप आहे. त्यांच्यामुळेच मी आज इथं जिवंत समजा जिवंत आहे, नाही तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी परत मारलं असतं.
तुम्हाला कुटुंब.
काय सांगाल आबा, तुम्ही आज जे काही पीडित तरुण आहे त्याची आज घाटी रुग्णालयामध्ये येऊन भेट घेतलेली आहे.
आज अनवा गावातील जे पीडित तरुण आहेत कैलास बोराडे यांची आज आम्ही या घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन भेट घेतली. अतिशय निर्दयी, खरं तर जे चटके देणार आहेत ना ते म्हणजे मनुष्य जातीचे असू शकत नाहीत, राक्षसाची अवलाद असल्याचं प्रमाण त्यांनी दाखवून दिलंय. कारण कुठेही जागा शिल्लक ठेवली नाही चटके देण्याला. ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी राजेंना औरंगजेबाने चटके देण्याचं काम केलं होतं, त्याचप्रमाणे कैलास बोराडे यांना जागोजागी शरीराच्या माझ्या तर मते 30 ते 35 ठिकाणी लोखंडी रॉडनी एक अगदी लाल बुंद करून रॉड असे त्याचे चटके देण्याचं काम केलंय. अगदी कैलास बोराडे अतिशय असे म्हणजे भयभीत झालेले आणि अतिशय त्या डाग दिल्यानं त्यांना अतिशय वेदनांनी त्रस्त आहेत. अशा माणसाला न्याय देण्यासाठी राज्यातील सकल समाजाने एकत्र आलं पाहिजे आणि अशा गावगुंडांना आपण वेळीच ठेचलं पाहिजे, नाहीतर या महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की अशा जर गावगुंडांनी गोरगरिबांच्या अगदी पत्राच्या शेडमध्ये राहणारा, स्वतः कष्ट करणारा कैलास बोराडे, अशा माणसाने काय त्यांची चूक केली होती? अशा माणसाला जर इतक्या निर्दयी जर लोखंडी रॉडच्या लोखंडी सळईच्या माध्यमातून अगदी लालबुंद करून चटके देण्याचं काम केलंय, खरं तर त्या आरोपींना माझ्या मते 302 सारखे गुन्ह्यांनी सुद्धा कमी पडतील असे गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले पाहिजे, ज्यामध्ये भागवत उर्फ सोन्या दौड आणि त्याचा भाऊ नवनाथ दौड, राजकीय वरदहस्त असणारा माजी जिल्हा परिषद सदस्य असणारा नवनाथ दौडला सुद्धा तात्काळ अटक झाली पाहिजे. आता आम्ही बोलताना कैलास बोराडे यांच्याशी चर्चा करताना कैलास बोराडे यांना आम्हाला सांगितलं की आज अद्याप सुद्धा नवनाथ दौड त्यांना फोन करून कुठेतरी धमक्या देण्याचं काम आणि कुठेतरी पैशाचा आमिष दाखवून, म्हणजे एकतर तू आमच्या विषयी जी तक्रार दाखल केली ती पाठीमागे घे, तुला आम्ही लागले जेवढे पैसे देऊ, तुझ्या मुलांचं शिक्षण आम्ही मोफत करू आणि तू जर वापस नाही घेतली तर तुला आमच्याशी पुन्हा आमच्याशी गाठ आहे, तुला गावात यावं लागणार आहे आणि आमच्यासोबत तुला वावरावं लागणार आहे, हे तुला परवडणार नाही, अशा धमक्या देण्याचं काम केलंय. ते आपल्या टीव्ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून तुम्ही अगदी त्या कैलास बोराडेंना सुद्धा विचारू शकता की कैलास बोराडेंना नवनाथ दौड काय धमक्या देतोय. त्यामुळं नवनाथ दौडच्या तात्काळ मुसक्या आवळणं गरजेचं आहे. माझी गृह विभागाला पुन्हा एकदा सांगणं आहे, गृहमंत्र्याला पुन्हा सांगणं आहे, तुम्ही गरिबाच्या पाठीशी राहा आणि तात्काळ कैलास बोराडे यांना न्याय देण्यासाठी नवनाथ दौड सारख्या गाव गुंडाला, सोन्याला तर अटक केली, परंतु नवनाथ दौडला अटक केल्याशिवाय आणि जेवढे कोणी असतील चटके देणारे, जेवढे कोणी चटके देताना त्याला पकडलेला असतील, जेवढे 10-5 लोक असतील, या सर्वांना व्हिडिओमध्ये पाहून सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि सर्वांच्या मुसक्या आवळण्याचं काम गृह विभागाने केलं पाहिजे.